नमस्कार मित्रांनो, एका महिन्यापूर्वी प्रिया मराठेचं निधन झालं. प्रियाच्या निधनानंतर अनेक सेलिब्रिटींच्या भावूक प्रतिक्रिया समोर आल्या. प्रियाचा पती आणि अभिनेता शंतनू मोघेने सुद्धा भावूक प्रतिक्रिया व्यक्त केली. अशातच मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री सविता प्रभुणे या प्रिया मराठेच्या आठवणीत भावूक झाल्या. प्रिया आणि सविता यांनी पवित्र रिश्ता मालिकेत अभिनय केला होता. या मालिकेतील अभिनेता सुशांत सिंग राजपूत सुद्धा या जगात नाही. सविता यांनी प्रिया आणि सुशांत या दोन्ही कलाकारांची आठवण जागवली आहे. सविता प्रभुणे म्हणाल्या की प्रिया माझ्या इतक्या जवळची मुलगी होती, इतकी गोड मुलगी होती. आता होती म्हणणं सुद्धा मला जड जातंय. हसरी खेळकर मज्जा करायचो आम्ही. पवित्र रिश्तानंतर तिच्यासोबत साथ दे तू मला नावाचा प्रोजेक्ट केला. आता अलीकडे वर्ष दीड वर्षापूर्वी मी तिचं नाटक बघायला गेले होते, परफेक्ट मर्डर नावाचं. असं नको होतं व्हायला, चटका लावून जाणं म्हणतो ना तसं झालं. मलाही तिच्या आजाराबद्दल खूप उशिरा कळलं आणि खूप धक्का बसलं. सगळ्या आमच्या ग्रुपलाच खूप वाईट वाटलं. मध्ये कोणीतरी एक प्रतिक्रिया व्यक्त केली होती की या काहीच बोलल्या नाहीत, यांनी काहीच प्रतिक्रिया दिली नाही. माझं सोशल मीडिया तुम्ही पाहिलं असेल तर मी कुठल्याही बाबतीत व्यक्त होत नाही. व्यक्त होण्यापेक्षा मला काय वाटतं हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. जवळच्या लोकांना सगळ्यांना माहिती आहे की मला याबद्दल किती वाईट वाटलं किंवा हे लोक माझ्या किती जवळचे होते, असं म्हणत अभिनेत्री सविता प्रभुणे यांनी प्रिया यांच्या जाण्याबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट करून नक्की कळवा.